हे पण प्रोड्युसर.
डॉक्टर मगर सर, त्यांची गोष्ट आणि प्रोड्युसर आहे. Doctor More sir is also producer. Vijay सरांची तर आहे ओळख. मी यामध्ये दिग्दर्शक म्हणून आहे आणि सहनिर्माता. मॅक्स सरांना जग ओळखतं.
अरे सर.
अजय दादा, या आमच्या हा.
सांगा मॅडम.
रेणुकाजी, त्यांनी छान भूमिका केली आपल्या फिल्ममध्ये, कॅरेक्टर प्ले केलंय. ही प्रियंका उबाळे, जरांगे साहेबांच्या वाईफचं कॅरेक्टर प्ले केलंय, खूप सुंदर अभिनय केला. आणि त्या आमच्या किरणजी, ज्यांच्यामुळे घराघरामध्ये गाणं पोहोचलं त्यांच्या इमोशन्समुळे, त्या म्हणजे किरणजी मॅम. बाकी आहेत सर्व कलाकार, शुभम आहे, मित्र दाखवलेले जरांगे साहेबांचे. प्रत्येकाला प्रॅक्टिकली इथं बसता नाही येणार, पण सर्व आहेत, सर्वांच्या बाईट्स लागणार आहेत.
एक काम करूया का? असं तो घे ना टेबल.
नाही सर, तो हाईट जास्त होईल, हाईट जास्त होईल.
त्याची जास्त आहे.
हां.
मग एखादी खुर्ची ठेवा.
खूप जास्त अंगावरती येते सगळ्यांच्या.
नाही, मी काय म्हणतोय, खुर्ची ठेव ना.
तुम्ही अरेंज करा मग कसं कुठं
दोन मिनिटं घे.
हो, छोटं.
एक जण.
सर.
मैं पकड़ती हूँ, सब बूम दे दो. झाले? All booms. Who will ask question?
तुम्हाला कोणालाच मिळणार नाही नीट. थोडं पाठी जा, कोणालाच नीट मिळणार नाही.
पाठीवा, प्रोड्युसर्स तिकडे पण बसलेले. हा, तुम्हाला
आम्हाला सगळे घ्यायचे नाहीये, एक एक एक. हो, घेतो आम्ही.
इकडच्या लोकांना मध्ये कॅमेरा.
मॅडम, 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 तुम्ही असं केलं तर शेजारच्या खुर्चीवर बसा.
तुम्ही घ्या.
प्रत्येकांचे वेगवेगळे घेताना ते शेजारी बसावं लागेल मॅडम तुम्हाला, असं मला तरी वाटतं.
चेअर ले, चेअर पे रख ना.
वाईट नाही सर, चेअरचा बॅक आला ना, तुम्ही दिसणार नाही सर.
तुम्ही जसं पाठी आलात ना थोडेसे.
या, बोला बोला, या मागे या, या. किती मागे यायचं सांगा. ए मागे ये रे जरा, चल ये मागे ये सगळे मागे.
मॅडम, मॅडम, ऐका ना, इथे टेबल ठेवलं तर सगळ्यांची बूम तरी दिसते.
हा,
आवाजाचा प्रॉब्लेम होतो ना.
ते बघ, ते वाईट आहे ना, काय आहे ते गिफ्ट काय आहे ते उचल, ते गिफ्ट काय आहे ते गिफ्ट आहे.
हे तर बॅग दिसणार आहे मित्रा.
बॅग नाही दिसणार, ठेव इथे, ठेव याच्यावर.
ठीक आहे.
माईक ठेव.
चला.
कशाला ठेवेल?
2 बजे प्रेस कॉन्फ्रन्स.
झालं ना, काही नाही होत, थोडासा चांगलं वाटलं असं.
वो टेबल भी ले सकते हैं, but that will be bigger.
चलो ये ठीक है, ये काफी अच्छा है, ये अच्छा है रे.
ॲक्च्युली आपला तुम्ही ठेवा.
सर, मध्ये येऊ नका.
ऐसा लगता है.
ये ना, त्यांना येत ना.
पाठी होणार सर, सगळ्यांना दिसेल ना बूम पण.
तुम्ही सांगा किती कुठे येते मॅडम, सांगा किती अजून येऊ?
नाही, तुम्हाला दिसतंय ना?
हा, मला काय प्रॉब्लेम, माझा वाईड अँगल आहे, माझा वाईड अँगल. मॅडम, सगळ्यांना शांत बसायला सांगा.
सर, एकच रिक्वेस्ट आहे, आमची पूर्ण ही टीम आहे फ्रॉम the music.
Cover आलेले माझ्या, बिलीव्ह मी मॅडम.
हा, इथून सर.
मॅडम, मी सगळं करतो स्कॅन.
प्रज्ञा मॅम, फेटे घालायची का? छान वाटेल आणि.
हा, घालूया. पहिले एक पूर्ण कॉमन बाईट करून घेऊया, मग फेटेचं पण शूट करू.
चलो बॉय.
सर.
मागे राहा, थोडं स्पेस दे.
माझ्या मध्ये येते. Sir ji.
Sir, ready करा.
Sir, go ahead, you lead the team.
5 जुलैपासून आम्ही जरांगे हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येतोय, काय सांगाल?
मला तर वाटतं जेव्हापासून सुरू झाली आहे त्यांची चळवळ तिथपासूनच सुरू आहे. आम्ही फक्त त्याच्यावर ती गोष्ट लोकांपर्यंत मांडतोय आणि मनोरंजन हा एक भाग झाला त्यातला, पण लोकांपर्यंत मनोरंजन नाही आहे, त्यातलं भावविश्व आहे ते लोकांपर्यंत पोहोचवायचं आहे. आणि 5 तारखेपर्यंत खरे तर प्रेक्षक पोहोचणार आहेत, आम्ही पोहोचलेलो आहोत. तर 5 तारखेपासून प्रेक्षकांनी पोहोचायचं आहे. आणि मराठा आरक्षणाची जी काही चळवळ आहे ती किती वर्षांपासून चालू आहे याचा अभ्यास ज्यांना नसेल तर तो अभ्यासही नेहमी म्हटलं जातं की कलेचं हे काम आहे, कर्तव्य आहे की समाजात जे काही प्रश्न आहेत ते लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी मदत व्हावी आणि त्यातून एक भावविश्व निर्माण व्हावं. त्यामुळे हा चित्रपट हा प्रोड्युसर्स, डायरेक्टर आणि आम्ही सगळे लोक नटांनी हा एक आमची जबाबदारी म्हणून केलेला चित्रपट आहे. आणि मला मनोज जरांगे दादांबद्दल एवढंच बोलायचं आहे की अगदी एखादी व्यक्ती जेव्हा लोकशाहीच्या मार्गाने आपलं मागणी मागत असेल आणि अतिशय साधारण व्यक्ती, शेतकऱ्याचा मुलगा जर आपल्या हक्कासाठी जर मागणी घालत असेल तर त्यासाठी मी एक नागरिक म्हणून त्यांच्याबरोबर आहे. आणि कलाकार हा नेहमीच एखादं सत्य घेऊन लोकांसमोर मांडता यावं याचीच त्याला धडपड असते, तर ती धडपड मला मिळाली आणि म्हणून मी या फिल्मचा भाग आहे. आणि आमच्या डायरेक्टरनी उत्तम फिल्म बनवलेली आहे आणि म्हणूनच आम्हाला सेन्सॉरने कुठलाही कट दिला नाही. हा एक खूप मोठी गोष्ट आहे.
आणि त्याच्यासाठी सेन्सॉरचेही आभार, की नेहमी सेन्सॉरला असं बघितलं जातं की बघा सरकारच्या विरुद्ध आहे का बघा, तर असं स्कॅनरवर काही नाही आहे, याचा अर्थ सरकार विरोधी नाही आहे, याचा अर्थ जबाबदारीने चित्रपट निर्मिती केलेली आहे. आणि त्याचं म्युझिकही फार छान आहे, सुरेश आणि लेखन मला वाटतं नटांनी फार अप्रतिम काम केलेलं आहे. आणि त्या सगळ्या गावांमधले असंख्य कलाकार, कारण का ते नुसते गावकरी नव्हते तर ते त्यातले एक एक पात्र बनलेले आहेत. त्यामुळे असे खूप आमचं नाव आहे, आम्ही आता कॅमेरासमोर आहोत, पण जे नाही आहे तिकडचे सरपंच, तिकडचे उपाध्यक्ष, असे बरेच लोकांनी खूप मदत केलेली आहे आणि ते त्यांचा चेहराही दिसेल तुम्हाला. तर त्या सगळ्यांमुळे हा चित्रपट बनलेला आहे. 5 तारीख हे आपण म्हणू शकतो की 5 तारीख ही आत्ता आली आहे, पण आम्ही आधीपासून आलेलो आहोत. तर आता फक्त प्रेक्षकांना एवढंच सांगायचं आहे की जे जरांग्यांना पाठिंबा देत किंवा त्या चळवळीचा भाग बनले, किंवा माझं तसं म्हणणं आहे ज्यांना चित्रपट पाहायची आवड आहे, एखादा मुद्दा घेऊन त्यांनी हा चित्रपट पाहावा. हा चित्रपट फक्त गरजवंतांसाठी नाही आहे, गरजवंतांसाठी केलेला चित्रपट आहे त्यांच्या मागणीसाठी, पण जे फिल्मचे भुकेलेले आहेत किंवा कलेसाठी आतुरलेले आहेत त्यांनी गरजवंत प्रेक्षक म्हणूनही हा चित्रपट पाहावा.
सर, एक दुसरा प्रश्न. आता सध्या maharashtra मध्ये आपण पाहतोय की ओबीसी आणि मराठा असा एक संघर्ष सध्या सुरू आहे. तर आपल्या या चित्रपटामध्ये ओबीसी आणि मराठा समाजामध्ये काही म्हणजे काय पाहायला मिळणार आहे ओबीसी आणि मराठा समाजाचं एकरूप?
त्याला जोडून एक असा प्रश्न आहे की सिनेमा बनवण्याचं मोटिव्ह काय मूळ? कारण मनोज जरांगे पाटलांचा जो जो लढा आहे सुरुवातीपासूनचा आजवरपर्यंतचा, हा मीडियाच्या माध्यमातून किंवा सगळ्यांनी पाहिलेला आहे.
Can I take?
मात्र या सिनेमात आधीचा पण लढा दिसतोय. तर नेमका मोटिव्ह काय, काय पोचवायचं आहे लोकांपर्यंत?
तुमचं प्रश्नाचं उत्तर दुसरं देतो, पहिलं तुमचं. जसं की तुम्ही सांगितलं ओबीसी आणि मराठा, आमचा खूप शुद्ध आणि एकदम निर्मल जो आपण हेतू म्हणतो तो आमचा हेतू हा आहे, कुठलीही राजकीय गोष्ट न आतमध्ये घेता आपला फक्त संघर्ष हे दाखवणं हा आमचा एक हेतू होता. की एक्झॅक्टली व्याख्या काय तुमच्या आरक्षणाची, प्रत्येक मुलाला का गरज पडते त्या आरक्षणाची आणि ते नाही भेटलं तर काय होऊ शकतं, हे आमचा हेतू होता. तो शुद्ध त्या पद्धतीनं राजकीय बाजू आम्ही बाजूला ठेवून यामध्ये फक्त आणि फक्त आमची गरज दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुमचा प्रश्न असा होता की मोटिव्ह काय आहे? इतिहास, संघर्ष, लढा आणि त्याच्या पाठीमागे बलिदान, ह्या सगळ्या काही गोष्टी आपण पाहत आलोय. तर ते पडद्यावरती दिसणं आणि आपल्याला कळणं, हे मराठी समाजाला समजणं हा आमचा एक हेतू होता. आणि त्यातनं पॉझिटिव्ह गोष्टी काय घ्यायच्या हे प्रेक्षक ठरवेल आता.
सर, जरांगे ह्याच्यावर ऑलरेडी दोन एक पिक्चर झालेले आहेत. तुमच्या पिक्चरमध्ये त्या पिक्चरपेक्षा असं वेगळं काय असणार आहे?
तेच मला असं म्हणायचं की वेगळं काय आहे हे पाहण्यासाठीच तुम्हाला 5 जुलैला जायचं आहे.
पण मी तुम्हाला सांगू का, चित्रपट किती नंबर येतात हा मुद्दा नाही, हा चित्रपट काय तो बघा. आणि आम्ही हा प्लीज प्लीज तुम्ही बोला ना.
नाही, मी सर तुम्हाला मी ॲक्च्युली तुम्ही जे विषय घेतला होता की सेन्सॉर बोर्डाने जेव्हा चित्रपट बघितला तेव्हा त्यांनी एकही कट न देता चित्रपट रिलीज करायला आम्हाला सर्टिफिकेट दिलंय.
नाही नाही, प्लीज बोला.
त्यातच आमच्या चित्रपटाचं थोडक्यात जे सामाजिक भान ठेवून आम्ही जो चित्रपट बनवला आमच्या डायरेक्टर सरांनी आणि आमच्या ॲक्टर्सनी ज्या पद्धतीनं ह्याला ट्रीट केलंय ह्या चित्रपटाला, ते तुम्हाला तिथेच कळत असेल की एकही कट नाही देता जर कोणी चित्रपट रिलीज होऊ देत असेल, आणि लेखकांचं खूप त्यात कौतुक आहे.
यातच आम्ही अगदी आणि आपल्या लेखकांची
आम्ही हा चित्रपट आम्ही यांचा ॲक्च्युली यांनी जो प्रश्न केला आणि त्यांनी दोघांच्या प्रश्नाचं सरांनी उत्तर दिलंय, मी थोडंसं ॲड करेल की मराठा आरक्षणाचा इतिहास जो सामान्य मराठा समाजाला किंवा समाजाला, सर्वसामान्य समाजाला माहीत नसलेला इतिहास मांडायचा प्रयत्न आम्ही या चित्रपटाच्या माध्यमातून आमच्या डायरेक्टर सरांनी केलेला आहे. आणि या चित्रपटाची संकल्पना ही आम्ही दोघा तिघांनी मिळून एक व्यवस्थितपणे बसून 1.5 ते 2 महिन्याच्यात रिसर्च केलेला आहे की मराठा समाजाच्या आरक्षणाच्या लढ्यामध्ये कुणी पहिल्यापासून भाग घेतलेला आहे, आरक्षणाचा लढा कधीपासूनचा आहे, मनोज दादा जरांगे पाटील जर आज लढत आहेत तर हा आरक्षणाचा लढा आजचा नाही आहे, तो हा किती वर्षापासूनचा लढा आहे, तो आम्ही या चित्रपटात व्यवस्थित मांडण्यासाठीचा प्रयत्न केलेला आहे.
मूळ आणि विषय सरांचा आहे, हे महत्वाचं. हा मूळ विषय जो आहे,
हा संकल्पना.
की म्हणजे एका 12वीच्या मुलाच्यावर ही थीम आधारलेली आहे, त्याच्यावरनं आरक्षणाचा इतिहास आपल्यासमोर एक एक करून येतो.
संकल्पना जी आहे.
एक आरक्षणाचे अभ्यासक आपण यात मांडलेले आहेत, जे तुम्हाला आरक्षण कशा पद्धतीनं भारतात लागू झालं, मराठ्यांना का मिळालं नाही याच्याबद्दलचा तो प्रत्येक गोष्ट उलगडा करत जातील आणि त्या पद्धतीनं तुमचा चित्रपट हा फ्लॅशबॅक आणि ओरिजिनल याच्यामध्ये चित्रपट सरांनी खूप छान पद्धतीनं त्याला आपण कथा पेरलेली आहे सुरेश पंडित सरांनी आणि डायरेक्शन भोसले सरांनी दिलेले आहे. आणि आपण तर माहिती आहे ॲक्टर्स तर एकापेक्षा एक एकदम चांगलेच त्यांनी अभिनय केलेला आहे.
चित्रपटाची काउंटिंग म्हणजे चित्रपट 2 आले किंवा किती येतील, 100 चित्रपटे जरी आरक्षणावरती आले तरी मला असं वाटतं की मराठा समाज त्यांचं स्वागत करेल.
येस.
अगदी खरं आहे.
मकरंद सर, मला तुम्हाला प्रश्न असा आहे की बायोपिक तुम्ही ह्याच्या अगोदरचा केलेला आहे, तर डॅडी आणि डायरेक्ट जरांगे, तर ह्याच्यामध्ये फरक काय आणि जरांगेंचे काय पैलू तुम्हाला दिसले ते करताना?
डॅडी बायोपिक नव्हता, डॅडीमध्ये त्याचं काल्पनिक कथा होती. फक्त डॅडी हे कॅरेक्टर त्यांनी वापरलं होतं दगडी चाळीतलं. पण त्यातला डॅडी शोधला गेला होता की डॅडी का म्हणतात, कुणाला संबोधन केलं जात आहे डॅडी म्हणून, तर याचा अर्थ त्यांचं नातं काय. आणि यात सुद्धा जेव्हा तुम्ही मनोज दादा म्हणता तिथेच सगळं आलं. मला तर असं वाटतं मनोज दादांचं जेव्हा मी ऐकतो की त्यांच्या लेकरांच्या भविष्यासाठी, तर मला तिथे त्यांच्यात कुठेतरी नुसता दादा नाही दिसत, आई दिसते, माऊली दिसते. म्हणजे तोच आई आहे, बाप आहे, दादा आहे सगळं. म्हणजे मला ते कुठेतरी साने गुरुजींचं आठवत आहे की ते नेहमी म्हणायचे की लहान मुलांना आधी त्यांना एज्युकेट करा, ते भुकेलेले नसायला. लहान मुलं जेव्हा तुमची साक्षर होतील, ते जेव्हा भुकेल्यापोटी झोपणार नाही, तेव्हा देश स्वतंत्र होईल. तर मला वाटतंय की हा खूप मोठा पॉईंट आहे की मनोज दादा नाही आहेत, मला असं वाटतंय ते बहुतांशी लोकांसाठी आई बाबा किंवा देवही माणूस आहे. सो मला वाटतंय ते त्यांनी जसं या फिल्ममध्ये एक फार सुंदर गाणं आहे, देव माणूस अवतरला, देव माणूस अवतरला, ते म्हणजे तिथे ते जाणार आहे, त्यामुळे ते दादाच्या पलीकडे.
सर, तुमची काय भूमिका आहे सर, त्याच्याबद्दल सांगा थोडं.
मी अण्णासाहेब पाटलांच्या भूमिकेत प्रेक्षकांना दिसणार आहे या चित्रपटामध्ये. आत्ता योगेशने जसं सांगितलं किंवा सरांनी पण सांगितलं तसं आपल्याला सगळ्यांना आत्ताची सिच्युएशन माहिती असते आणि त्याच्याबद्दल आपल्याला इन्फॉर्मेशन असते वेगवेगळ्या समाजा माध्यमातून, न्यूज चॅनल्स किंवा या माध्यमातून. पण ॲक्च्युली त्या लढ्याची सुरुवात कुठे झाली, सो आत्ताची जी परिस्थिती आहे त्याचा एक काहीतरी इतिहास आहे, तो मांडण्याचा प्रयत्न या चित्रपटातनं झालेला आहे. आणि म्हणून हा चित्रपट इतर काही चित्रपट येतील त्याच्यापेक्षा वेगळ्या धाटणीचा आहे असं मला वाटतं. जेव्हा योगेश मला पहिल्यांदा भेटला तेव्हा मी आधी पूर्ण विषय समजून घेतला, कारण की पहिली गोष्ट म्हणजे इतक्या सेन्सिटिव्ह विषयावरती चित्रपट बनवायला घेणं हेच मोठं काय कर्मकठीण कार्य आहे. कुठलाही विषय असो तो काय, म्हणजे मी म्हणतो कायम की अशा विषयाला हात घालायला पहिली तर एक तर डेअरिंग लागतं आणि त्यानंतर ते कुठल्या पद्धतीने मांडला गेला पाहिजे तो विषय याच्यासाठीची एक बुद्धी लागते आणि ती काय पद्धतीने हा विषय कुठपर्यंत आलाय आज 2023-24 मध्ये, त्याच्यासाठी काही गोष्टी घडल्या असतील ना गेले काही वर्षापूर्वी, तर त्या गोष्टी दाखवण्याचा आणि त्या उत्तम पद्धतीने मांडण्याचा प्रयत्न इथे म्हणजे निर्मात्यांकडनंही झाला, लेखकाकडनंही झाला आणि तसंच्या तसं ते उतरवण्याचा पूर्णपणे मला असं वाटतं की योगेश सक्सेसफुल झालेला आहे त्यामध्ये. तर अण्णासाहेब पाटलांची भूमिका जेव्हा तो माझ्याकडे घेऊन आला, मी आधी म्हटलं की मला त्यांचा फोटो किंवा का म्हणजे मी का या भूमिकेसाठी असा मला एक पहिला प्रश्न असतो. तर त्यांनी मला फोटो त्यांचा दाखवला आणि त्यानंतर मला लक्षात आलं की तो का माझा विचार करतो या भूमिकेसाठी. त्यांच्याबद्दलची फार कमी माहिती माझ्याकडे होती, त्यामुळे मी जास्तीत जास्त त्यांच्याबद्दल वाचण्याचा प्रयत्न केला आणि मला एक गोष्ट त्या पर्सनॅलिटीबद्दल खूप आवडली की एक प्रामाणिक पर्सनॅलिटी असते, आपला दिलेला शब्द खरा करून दाखवणारी पर्सनॅलिटी जी आज आपल्या समाजात आजूबाजूला नसतात, शब्द फिरवणारे लोकच जास्त आहेत. तर असा एक माणूस की ज्यांनी पहिल्यांदा तर ते माथाडी कामगारांचे नेते, त्यानंतर मराठा आरक्षणाचे पहिले नेते, इथपासनं तो सगळा इतिहास सुरू होत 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 आज आपण जे काही बघतो आहोत त्याच्यापर्यंत आलेलो आहोत. तर हा माणूस इतका मोठा स्टेचरचा मला दिसला आणि त्या मी न्याय देण्याचा प्रयत्न पूर्णपणे माझ्याकडनं केलेला आहे स्क्रीनवरती की ती पर्सनॅलिटी काय असेल, त्यांची नजर काय असेल, बॉडी लँग्वेज काय असेल, अत्यंत मनापासनं तळमळ माथाडी कामगारांचे प्रश्न तडीस लावण्याची एक, आणि दुसरी गोष्ट ती जी आरक्षणाचा जो काय मुद्दा होता त्याच्यासाठी स्वतःच्या प्राणांची देखील पर्वा न करणारा माणूस म्हणजे अण्णासाहेब पाटील. तर मला असं वाटतं की आज समाजामध्ये मी आता म्हटलं तसं की स्वतःच्या शब्दाला तोलून मापून न्याय देणारी लोक नाही आहेत, तर त्या काळात एक असाही एक माणूस होऊन गेला अण्णासाहेब पाटलांसारखा, ज्यांनी एका शब्दाखातर स्वतःच्या डोक्यात गोळी घालून घेतली. तर इतके मोठे अण्णासाहेब पाटलांची भूमिका मला नट म्हणून कायम मी म्हणतो की अशा भूमिका म्हणजे वीर बाजीप्रभू देशपांडे असतील, नरवीर तानाजीराव मालुसरे असतील, या सगळ्या लोकांच्या भूमिका वेगवेगळ्या पद्धतीने बलिदान देणाऱ्या लोकांच्या भूमिका करायला मिळणं हे नट म्हणून भाग्य समजतो.
ताई तुम्ही हां टाळ्या टाळ्या. ताई तुम्ही जरांगे पाटील यांच्या बायकोची भूमिका केलेली आहे. मिसेस त्यांच्या ज्या फारसे मीडियावर दिसलेले नाही आहेत, तर तुम्ही त्यासाठी काय तयारी केली, तुम्ही त्यांना भेटला का आणि तुमचा अनुभव काय?
खरं म्हणजे मला जेव्हा सरांचा फोन आला की मला ही भूमिका साकारायची आहे, तर मी सगळ्यात पहिल्यांदा त्यांचे एक 2-3 व्हिडिओ आहेत सोशल मीडियावर आणि ते मी पहिल्यांदा पूर्ण बघितले. म्हणजे त्यांचा जो साधेपणा आहे, त्यांची जी बोलण्याची पद्धत आहे, खूप म्हणजे एकदम असा डोक्यावरचा पदरसुद्धा कधी त्यांनी त्यांच्या डोक्यावरचा खाली येऊ दिलेला नाही. आणि ह्या ज्या बारीक बारीक गोष्टी आहेत ना, त्या मी आत्मसात करण्याचा प्रयत्न केला. आणि मला असं वाटतं की आज 21व्या शतकामध्ये सुद्धा एक अशी स्त्री की ज्या खंबीरपणे आपल्या पतीच्या पाठीशी खंबीरपणे उभ्या आहेत. म्हणजे इव्हन आपण जर बघितलं तर आजूबाजूच्या परिसरामध्ये जेव्हा कोणी एखादा व्यक्ती चळवळीमध्ये काम करत असेल तर त्याला घरातून पाठिंबा मिळत नाही. म्हणजे इव्हन एखादे भांडण सोडवण्यासाठी जरी आपल्या घरातला करता पुरुष गेला तर महिला म्हणतात की तुम्हाला काय करायचंय, बसा ना घरामध्ये, उगीचच कशाला त्यांच्यामध्ये पडताय. म्हणजे ही वस्तुस्थिती आज मी स्वतः पाहिलेली आहे. आणि अशा या 21व्या शतकामध्ये एक अशी स्त्री की ज्या सामाजिक कार्यामध्ये त्यांच्या